अतिशय महत्त्वाच्या 40 किचन टिप्स. टिप्स नंबर 1, पांढरे मीठ, पाणी, साखर आणि मैदा यांचा वापर कमीत कमी करा, कारण ते आपल्या शरीराला हानी पोहोचवतात. टिप नंबर 2, रात्री प्रकाशासाठी नेहमी पांढरे कमी प्रकाशाचे बल्ब वापरा. इतर रंगीत बल्ब तुमची दृष्टी कमकुवत करू शकतात. टिप नंबर 3, चपातीची कणिक थोडी पातळ झाली तर चपाती पोळपाटाला चिकटते. यासाठी पोळपाटाला एखादा कॉटनचा कपडा बांधावा आणि त्यावर चपात्या लाटाव्यात. टिप नंबर 4, एखादी भाजी किंवा रस्सा भाजी करताना पावडर मसाला हे कोमट तेलात परतल्याने भाजीला कलर व तरी चांगली येते आणि भाजी देखील चविष्ट होते. टिप नंबर 5, साबुदाणा वडा तेलात फुटू नये म्हणून साबुदाणा कमीत कमी 7-8 तास किंवा रात्रभर तरी साबुदाणा भिजलाच पाहिजे. साबुदाणा चांगला भिजला नाही तर वडा तेलामध्ये टाकल्यानंतर तळताना फुटतो. टिप नंबर 6, विलायची सोलून त्याची साले फेकून देऊ नका, तर ते मिक्सरला बारीक करून चहा पावडरमध्ये टाकल्याने चहा चविष्ट होतो. टिप नंबर 7, हरभऱ्याची डाळ दळून आणताना ती उन्हात ठेवावी किंवा थोडी भाजून घ्यावी. असे केल्याने हरभऱ्याच्या डाळीचे पीठ हलके होते आणि बेसन पीठ लवकर खराब होत नाही. तसेच त्यापासून तयार केलेले पदार्थ बाधतसुद्धा नाहीत. टिप नंबर 8, तव्याचा काळपटपणा दूर करण्यासाठी गॅसवर तव्यामध्ये पाणी टाकावे आणि पाण्याला उकळी आली की त्यामध्ये मीठ आणि लिंबाच्या फोडी घालून त्यानंतर तारेच्या घासणीने घासून घ्या, तवा स्वच्छ होतो. टिप नंबर 9, फ्रीजमध्ये एका वाटीत खायचा सोडा ठेवल्याने फ्रीजला दुर्गंधी येत नाही. टिप नंबर 10, बिर्याणीसाठी आपण कांदा तळतो तेव्हा कांद्यामध्ये चिमूटभर साखर घालावी, त्यामुळे कांदा लवकर तळला जातो व कुरकुरीत होतो. टिप नंबर 11, तंदुरी रोटी मऊ होण्यासाठी त्याचे पीठ मळताना त्यात दही मिसळा. पीठ मळताना कोमट पाणी वापरा. असे केल्याने पीठ सॉफ्ट होते व तंदुरी रोटी जास्त कडक होत नाही. टिप नंबर 12, थंडीच्या दिवसात लहान मुलांना सर्दी खोकलाचे आजार खूप लवकर होतात, तर रोज त्यांना दुधामधून हळद दिल्याने सर्व सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. टिप नंबर 13, तुम्ही कोणत्याही प्रकारची भजी बनवत असताना त्यामध्ये जर खाण्याचा सोडा वापरला असेल तर हळद अजिबात घालू नये, नाहीतर भाजीचा रंग काळपट दिसू लागतो. टिप नंबर 14, कोणतीही पालेभाजी फ्रीजमध्ये ठेवताना कॉटनच्या पिशवीत ठेवावी किंवा पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवावी, म्हणजे पालेभाज्या जास्त हिरव्यागार राहतात. प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर करू नये, प्लास्टिकला पाणी सुटते आणि भाज्या लवकर खराब होतात. टिप नंबर 15, काळा मसाल्याच्या वाटणाची भाजी करताना मसाला वाटताना त्यामध्ये 1 किंवा 2 हिरव्या मिरच्या व शक्य झाल्यास भाजीची चव खूप चविष्ट आणि स्वादिष्ट होते. टिप नंबर 16, कधीकधी मेथीची भाजी कडवट लागते. भाजी कडू लागू नये म्हणून शेंगदाण्याचा कूट घालू शकता, नाहीतर भाजी शिजल्यानंतर वरून 1 चमचा तेल टाका, त्यामुळे सुद्धा मेथीची भाजी कडवटपणा खूप प्रमाणात कमी होतो. शिवाय भाजीला चव पण चांगली लागते. टिप नंबर 17, भरतासाठी वांगी चांगली भाजली जावी म्हणून त्याला गोड तेलाचा हात लावावा किंवा सुरीने छोटी चीर पाडली तर भाजताना तयार होणारी वाफ बाहेर पडेल. तसेच भाजल्यानंतर वांगी लगेच पातेल्याखाली झाकून ठेवावी, त्यामुळे वांग्याची साल लवकर निघतात. टिप नंबर 18, शेंगदाणे भाजून झाल्यावर त्यात 2 चमचे मीठ टाकावे आणि गॅस बंद करून थोडे परतावे, त्याने साल लवकर सुटतात. टिप नंबर 19, घरच्या सुरीला धार करायची सोपी पद्धत म्हणजे चिनी मातीच्या कपबशीच्या खालच्या भागावर सुरी एकसारखी दोन पुढे मागे करत घासावी, म्हणजे घरच्या घरी सुरीला छान धार येते.
टिप नंबर
20, लिंबू बाजारातून आणल्यावर लवकर कडक होऊन वाळतात, त्यासाठी लिंबू नीट धुवून व नंतर पुसून त्यात नारळाचे तेल लावल्यास व फ्रीजमध्ये ठेवल्यास ते बरेच दिवस ताजे राहतात. टिप नंबर 21, गाजर, टमाटर, काकडी, बीट, मुळा मऊ किंवा शिळा झाल्या असतील तर 2-3 तास मिठाच्या पाण्यात घालून ठेवावी, ताजी टवटवीत होतात. टिप नंबर 22, लोखंडी कढईला खूपच गंज आला असेल, कढई गॅसवर ठेवून त्यात पाणी भरा, 3-4 लिंबाच्या फोडी किंवा विनेगर घालून चांगलं उकळून द्या, कढई एकदम स्वच्छ होईल. टिप नंबर 23, लसूण बारीक करण्यासाठी मिक्सरऐवजी शक्य तेव्हा खलबत्ता वापरा, भाजीची चव चांगली लागते. टिप नंबर 24, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, जिरे एकत्र करून पेस्ट तयार ठेवा आणि त्यावेळी भाजी करताना वेळ वाचतो. टिप नंबर 25, भाजी चुकून खारट झाली असेल तर दाण्याचं कूट घालू शकता. आमटी खराब झाली असेल तर छोटे कणकेचे गोळे करून टाकावं. 5 मिनिटे उकळल्यानंतर काढून टाका. टिप नंबर 26, गडबडीत असताना शेंगदाणा आमटी, पिठले, हिरव्या सालीच्या मुगाचे वरण लवकर होते. भाजीऐवजी उत्तम शाकाहारी पर्याय ठरू शकतो. टिप नंबर 27, थालीपीठ भाजणी किंवा घावणाचे तयार पीठ हाताशी असू द्या. थालीपीठ किंवा घावण हे पोळीसाठी पर्याय ठरतात. टिप नंबर 28, लिंबाचा रस जास्त हवा असल्यास 5-10 मिनिटे लिंबू कोमट पाण्यात भिजवून मगच रस काढा तर जास्त निघतो. टिप नंबर 29, कांदा परतताना त्यात मीठ घालावे म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. टिप नंबर 30, चहात आले टाकताना तुकडे करून न टाकता किसून टाकावे. थोडंच आले देखील खूप चव देते आणि वाया जात नाही. तसेच चहाला आदन आल्यावरच आले टाकावे. टिप नंबर 31, छोटे छोले, राजमा, पनीर किंवा इतर उत्तर भारतीय पदार्थ करताना फोडणीत कधीही मोहरी घालू नये, टेस्ट खराब येते. तर जिरे घालावे व सरळ कांदा घालावा. टिप नंबर 32, काच फुटली किंवा काचेची कुठलीही वस्तू तुटली तर तुकडे उचलायला एक जुनी कापड वापरावे. कधीही काच नेहमीच्या केरसुनीने झाडू नये, कारण त्याच काचेचे तुकडे इकडे तिकडे जाऊ शकतात. टिप नंबर 33, मिरचीचा ठेचा हिरवा राहण्यासाठी वाटताना त्यात लिंबाचा रस घालून वाटावा, म्हणजे ठेचा हिरवागार.
राहतो. टिप नंबर 34, कोणत्याही पालेभाजीचा गरगट्टा करताना म्हणजे पातळ भाजी करताना फोडणीत 1 चमचा बेसन भाजून टाकावे, त्यामुळे भाजीची चव चांगली लागते आणि भाजीसुद्धा दाटसर होते. टिप नंबर 35, कटलेट करताना त्यात ब्रेडचा चुरा मिश्रणात पण घाला व वरून ती ही घोळवावा. मग डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करावे, कुरकुरीत लागते. टिप नंबर 36, लसूण जास्त प्रमाणात सोलायचा असेल तर पाकळ्या तव्यावर परताव्या, सालं पटकन निघतात. टिप नंबर 37, किचनचा ओटा काळा कुळकुळीत हवा असेल तर लहान कपड्यावर गोडे तेलाचे काही थेंब टाकून ओटा पुसावा. टिप नंबर 38, जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर लसूण सोलताना 1 मिनिट ओव्हनमध्ये गरम करून एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून जोराने हलवावे. अर्धी साले निघू जातात, मग राहिलेली साले निघायला सोपी जाते. टिप नंबर 39, जैन जेवण बनवताना कांदा लसूण तर वापरत नाही, त्यासाठी जेवण चविष्ट बनवायचे असेल तर ओवा आणि हिंगाचा तडका द्यावा. टिप नंबर 40, भटुरीचे पीठ मळताना मैद्यात थोडा उकडलेला बटाटा घालून मळावे. भटुरे मस्त फुगतात आणि सॉफ्ट राहतात. चला तर कशा वाटल्या तुम्हाला टिप्स? आवडल्या असतील तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.